नाशिक त्र्यंबक रस्त्यावरील महिरावणी शिवारातील सोमा फार्म हाऊस जवळ कंटेनरला आग. सुदैवाने जीवितहानी आणि वित्तहानी नाही. महिरावणी शिवारात महिंद्रा अँड महिंद्राच्या तयार गाड्या पार्टीजला देण्यासाठी भरण्यासाठी कंटेनर उभा करून ठेवला होता. तो कंटेनर जेथे उभा होता तेथील 3311ची विद्युत वाहिनीच्या तारेला कंटेनरचा धक्का लागल्याने ड्रायव्हरच्या समोरील भाग वरून खाली जळत आला. त्यात डिझेलची टाकी फुटल्याने आग भडकली. सुदैवाने कंटेनरमध्ये वाहने भरलेली नव्हती. यावेळेस नाशिक मनपाच्या अग्निशमक बंबांना पाचारण करण्यात आल्याने आग आटोक्यात आणली. मात्र कंटेनरचा काही भाग जळाला. हा कंटेनर वाहने भरण्यासाठी सज्ज असताना ही आगीची दुर्घटना घडली. दरम्यान घटनेची खबर मिळताच या भागातील पोलीस बीट हवालदार रुपेश कुमार मुळाने हे त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पण तोपर्यंत कंपनीचे कोणीही जबाबदार अधिकारी घटनास्थळी पोहोचले नव्हते. त्यामुळे फिर्याद देण्यास कोणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात आलेले नव्हते. त्यामुळे तक्रार दाखल झालेली नव्हती. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.